तो याच कारणामुळे
तपास व्यवस्थित झालेला नाही हे पूर्ण पुराव्यानिशी सिद्ध होतं. या खुनामागचा आका कोण होता आणि कुठल्या आकाने हा खून केला बीडकरांपासून काही लपून राहिलेलं नाही. येत्या 2 दिवसात मला जी बातमी मिळाली, म्हणजे मला जी माहिती बीडमधनं मिळते, एक महिला तयार होईल आणि ती सांगेल की महादेव मुंडेला मीच मारलाय, याची तयारी पूर्ण झाली. बघूया आता ती महिला किती हिंमत दाखवते.
हे कारस्थान करून त्या महिलेला समोर आणलं जाणार आहे की स्वतः ती महिला त्या गटामध्ये होती.
त्या महिलेला पुढे केलं जाईल आणि आकाला वाचवण्यासाठी केलं जाईल.
तर पुण्यातील जी रेव पार्टी झाली त्या पार्टी संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर येते की त्या तीन ज्या महिला पळून गेलेल्या होत्या त्यांचा पार्टीशी कोणताही संबंध नव्हता, अशी माहिती जी आहे ती पोलिसांनी न्यायालयासमोर दिली. त्यांना शोधण्यासाठी त्यांनी
रेव पार्टी कशाला म्हणतात हे कदाचित महाराष्ट्रातील ग्रामीण भागात किंवा जे या गोष्टींची संबंधित नाही त्यांना माहीत नसेल. रेव पार्टी म्हणजे 100-200चा जनसमुदाय एकत्र येणं, तिथे मुबलक प्रमाणात दारू असणं, तिथे मोठ्या मोठ्यांदा म्युझिक वाजणं आणि मोठ्या प्रमाणात नाच, हा रेव पार्टीचा एक साधारण शब्द आहे. रेव पार्टीला त्याला रेव पार्टी म्हटलं जातं. घरात 4-5 जण काही करत असतील तर त्याला रेव पार्टी म्हणतात असं मला तरी ऐकवण्यात आले, मी कधी ऐकलेलं नाही.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वीच तुम्ही एक येऊरमधील बांधकाम उघडकीस आणलं होतं आणि आता अशातच मुंबई हायकोर्टाने जे आहे ते महापालिकेला तिसऱ्यांदा झापलेलं आहे. येऊरमधील 200 बेकायदा जे बांधकाम आहेत त्यांच्यावरती
मला वाटतं की सरकारने लावलेली वन मॅन कमिटी आणि उच्च न्यायालयाचे आदेश ह्याच्यामुळे आता येऊरवरती थोडी तरी बंधनं येतील. ज्या पद्धतीने आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, त्यांना हाकलून दिलं जात आहे, पोलीसही त्यांची तक्रार घेत नाही, हे सगळं बघितलंय, हे सगळं धक्कादायक आहे.
काय वाटतं, न्यायालय वारंवार ताशेरे ओढतंय, मात्र महापालिका जैसे तेच भूमिकेत आहे.
महापालिकेला काय घेणं देणं होत आहेत, होऊ द्या.
सर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल दिल्ली दौऱ्यावरती होते. असं समजतंय की बड्या नेत्यांची भेट घेतलेली आहे. मागील काही महिन्यांपासून त्यांच्या मंत्र्यांची अडचणीत असल्यामुळे किंवा नेते अडचणीत असल्यामुळे ही भेट घेतलेली आहे.
मला ते दिल्लीला गेले हेही माहीत नाही, कोणाला भेटले हेही माहीत नाही, कशाला भेटले हेही माहीत नाही. मी काय त्यांचा स्वीय सहाय्यक नाही.
सर, वंचित बहुजन आघाडीच्या पेजवरनं तुम्हाला शिवाळ भाषेतनं डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
त्याच्याने मला काही फरक पडत नाही. जेव्हा हे प्रकरण झालं सोमनाथ सूर्यवंशीचा, त्याच्या घरच्यांशी बोलून विधान भवनामध्ये मांडण्याचा जोरदार प्रयत्न मी केला. त्याला सरकारकडून देण्यात आलेल्या उत्तरांनाही मी प्रतिउत्तर दिलं आणि लागोपाठ तिन्ही अधिवेशनामध्ये 20-20 मिनिटं, अर्धा अर्धा तास भाषण करून ज्या आईने आपला हातचा मुलगा गमावला आहे त्या आईच्या वेदना मी विधान भवनात एक विरोधी पक्षाचा आमदार म्हणून मांडण्याचा प्रयत्न केला आणि लोकांसमोर सत्य ते आणण्याचा प्रयत्न केला. याच्या दोन बाजू आहेत. एक रस्त्यावरची लढाई, विधिमंडळातली लढाई आम्ही लढत होतो, पण त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर हे कोर्टाची लढाई लढत होते. त्यांची लढाई वेगळी होती, आमची लढाई वेगळी होती. त्यांच्या लढाईला यश आलं.